रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
प्रेमाला विरोध केल्यानं प्रियकरानं पोलीस कर्मचारी आणि अन्य दोघांसह घरात घुसून प्रेयसीच्या आईला मारहाण करत विनयभंग केला आहे. ही खळबळजनक घटना लकडगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडली आहे. या घटनेनंतर तरुणीचे नातेवाईक आणि परिसरातील नागरिकांनी लकडगंज पोलीस ठाण्याला घेराव घातलाय. या प्रकरणात पोलिसांनी तरुणीच्या प्रियकरासह चौघांविरोधात विनयभंग, मारहाणीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून चौघांना अटक केली आहे. चौघांची 2 दिवस पोलीस कोठडी घेण्यात आली आहे. प्रियकर अदनान खान, मुख्यालयात तैनात पोलीस कर्मचारी मोहसिन खान, माज अफजल खान आणि मुदस्सीर शेख अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. पोलिसांकडून प्राप्त माहितीनुसार लकडगंज भागात राहणारी तरुणी मिहानमधील एका कंपनीत काम करते. याच कंपनीत अदनान काम करायचा. तरुणी आणि त्याच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. रविवारी सकाळी दोघेही गोरेवाडा परिसरात फिरायला गेले. दुपारी अदनान यानं प्रेयसीला घरी सोडले. याबाबत तरुणीच्या आईला कळाले. सायंकाळी तिचा पती आणि मुलगा घरी आला. तरुणीच्या आईनं दोघांना याबाबत माहिती दिली. कुटुंबियांनी मुलीला फटकारले. रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास तरुणीने अदनानच्या मोबाईलवर संपर्क साधला. कुटुंबीय मारहाण करत आहेत, मला येथून घेऊन जा, असे ती अदनानला म्हणाली. अदनान 3 साथीदारांसह लकडगंजमध्ये आला. अदनानसह चौघे घरात घुसले. तरुणीच्या आईनं विरोध केला. अदनाननं विनयभंग करत तरुणीच्या आईला मारहाण केली. आईनं आरडाओरड केल्यानं नागरिक जमले. त्यांनी अदनानला मारहाण करायला सुरुवात केली. अन्य तिघे तेथून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच लकडगंज पोलिसांचा ताफा तेथे पोहोचला. पोलिसांनी अदनानला अटक केली आहे. त्यानंतर अन्य तिघांना अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.